तो म्हटला तुझं तत्वज्ञान तुझ्याजवळ ठेव, मी तुला काय मुलगी देणार नाही. सांगलीमध्ये एक फरडा भक्ती बौद्ध समाजाची, तिचं भाषण ऐकलं, वाटलं जमलं तर चळवळच उभी राहील. डायरेक्ट मागणी घातली. कांबळे म्हटलं या म्हणजे दुसऱ्या दिवशी घरी दुसऱ्या दिवशी घरी गेलो तर त्याचा बाप दांडकं घेऊनच दारात राहिला. लेका म्हटलं आम्हाला फसवतोय, रात्री फोन केला तुझ्या गावात, तू महार नाहीस म्हटला, मांगाचा आहे. कधी संपणार हा वाद? संपवायचा आहे का नाही वाद? छप्पन वर्ष बाबासाहेबांच्या नंतर, छप्पन नंतर आज अजून सुद्धा आपण जातीत अडकलोय माझ्या बांधवांनो. महाराष्ट्रामध्ये मातंग समाज जय भीम म्हणत नव्हता, पण मी चळवळ सुरू केली, मी संघटना काढली आणि सगळ्या मांगाच्या पोराला सांगितलं आपल्या अभिवादनाचा शब्द एकच, जय भीम. आणि त्या जय भीमचा प्रणेता जन्मदात्याच्या गावी मला इथं यावं यावं लागलं, हे माझं मी धन्य समजतोय मला. जय भीम आपला श्वास आहे. तुमचं खाणं पिणं फिरणं, चांगल्या साड्या घालणं, नटणं थटणं, फिरणं बोलणं, हे सगळं वैभव जर कोणी दिलं असेल तर एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळालंय. ह्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि अशा ह्या महापुरुषाच्या नावचा जयघोष करायला लाज कसली, हे मी पटवून सांगितलं. आज महाराष्ट्रातली मातंग समाजाची पोरं जय भीम करू लागलेली. जात हा विषय ही आपली स्वीकृती नाही, आपण निर्मिती आहे, लक्षात घ्या. सहज कुठेही गेलं, कोणाचा तो जात, कोणाचा तो बापाचं नाव सांगायला पाहिजे नाही, कोणाचा मांगाचा, कोणाचा माराचा, कोणाचा ढोराचा. ढोर जनावराला ढोर म्हणतात, पण माणसाच्या माणसासारखा त्याला ढोर जात दिली. सहा साडेसहा हजार जाती आहेत देशामध्ये. जातीत आणि पोट जाते. बाबासाहेबांना त्रास झालाय जातीचा, आळवण तेवळचा त्रास झालाय बाबासाहेबांना. ह्या जाती पोट जाती संपून ज्यावेळेस तुम्ही बुद्ध व्हाल त्याच वेळेस समता प्रस्थापित होईल, अन्यथा दुसरा मार्ग नाही. बुद्ध होणं म्हणजे माणूस होणं. बुद्ध होणं म्हणजे काय? माणूस होणं. आणि माणूस एकदा माणूस झाला की माणसाचं दुःख त्याला कळतं. आणि माणसानं माणसाशी कसं वागावं हा सांगणारा विचार म्हणजे गौतम बुद्धाचा धम्म.
आणि म्हणून थोडीशी जातीची चिकित्सा मी करायचं ठरवलं. मांग काय भानगड आहे याच्या शोधात गेलो, महार काय आहे भानगड आहे शोधात गेलो आणि बाबासाहेबांची दोन पुस्तकं माझ्या हातात लागली, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते. ह्या पुस्तकांना अजून जगात कुणीच चॅलेंज दिलेलं नाही. काय पुस्तकामध्ये लिहिलं बाबासाहेबांनी? आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेल्या असताना परदेशातून काय माणसं या देशात आली, ते परके म्हणजे आजचे ब्राह्मण. तो ब्राह्मण या देशातला वंश नाही. बघतो तर सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या भारतीय माणसं राहिलेले आहेत. आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. शिका शिकवा हा व्यवसाय त्यांनी आपल्याकडे घेतला. आपल्याला सांगितलं संरक्षण तर क्षत्रिय झाले आणि बाकीच्यांना सांगितलं लागल तो आम्हाला आणून द्या, ते वैश्य झाले. पण क्षत्रियामध्ये दोन कुळ होती, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते, सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते. पण राजे त्या सोमवंशी राजांना खूपच जाचकाठी लादू लागले, ब्राह्मण जाचकाठी लादू लागले आणि राजे ब्राह्मणांना म्हणाले, आम्ही तुमचं ऐकतोय म्हणून वाटेल ते सांगू नका. ब्राह्मण म्हटले, आम्ही म्हणजे देवाचा अवतार आहे, आमच्या तोंडातून जे बाहेर पडेल तुम्हाला ते झेललं पाहिजे, आमचा जन्मच तोंडातून झालेला आहे. राजे म्हटले झेलो, पण वाटेल ते झेलणार नाही. सांगण्यावरून वाद एवढा विकोपाला गेला, कोणत्याही क्षणी ब्राह्मण आणि सोमवंशी राजे यांच्यामध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्यात ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकता येत नसतं, त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकता येत.